आपल्याकडे असलेल्याचा जरा विचार करूया. बघा, समाधान आणि आनंदाचा अनुभव नक्कीच येईल. जरा वेगळ्या अँगलने विचार करून त्या परिस्थितीकडे बघूया आणि तसा विचार केला तरी बरं असं जरा असं तुलनात्मक विचार करूया, म्हणजे नक्की आपल्या लक्षात येईल की आपल्याकडे काय आहे आणि मग सकारात्मक विचारांचा उगम नक्की येईल. नमस्कार मंडळी, आजच्या या भागात तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मंडळी, आपण आपल्याला आनंदात, शांततेत, सुखात, समाधानात जगता यावं यासाठी नेहमीच प्रयत्न करीत असतो. पण असं करून सुद्धा आपण बऱ्याचदा अस्वस्थ होतो आणि दुःखी पण होतो. दुसऱ्यांच्या वागण्यांबद्दल आपण विचार करीत बसतो. बऱ्याचदा असं आपल्या डोक्यात येतं की असं ती का बरं म्हणाली किंवा तसं तो का बरं म्हणाला, तिला हे खरं असं बोलणं शोभलं का, वगैरे वगैरे असं. पण हे सगळं जे आपण मनात विचार करत असतो हा कितपत योग्य आहे? थोडासा विचार करूया की मला त्रास देणारे विचार हे माझ्या मनात का बरे येत असतील, म्हणजेच निगेटिव्ह विचार, त्रास देणारे विचार म्हणजे निगेटिव्ह विचार. तर ह्या विचारांचा उगम म्हणजे सोर्स याबद्दल जर विचार केला तर असं लक्षात येतं की आपल्या मनातले विचार, आपल्या भावना आणि आपण कुठली माहिती गोळा करतोय ह्यातून हे सगळे विचार निर्माण होत असतात. मी जर सतत वाईट खराब गोष्टीच ऐकत राहिले, पाहत राहिले किंवा ऐकत राहिले किंवा वाचत राहिले, म्हणजे वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याकडे माहिती येत असते, तर अशा प्रकारची जर नकारात्मक माहिती माझ्याकडे सतत येत राहिली तर माझ्या मनात तशाच प्रकारचे विचार उत्पन्न होण्याची शक्यता नक्कीच वाढते. पण त्याच्या उलट जर मी सकारात्मक विचार करण्यासाठी अशा प्रकारची जर माहिती गोळा करण्याचा प्रयत्न केला तर म्हणजे माझ्या आजूबाजूला जे घडतंय, माझ्या भोवताली जे जग आहे त्यातल्या चांगल्या गोष्टी मी उचलल्या तर. आता तुम्ही म्हणाल जगात घडणाऱ्या गोष्टी या काही आपल्या आवाक्यातल्या नाहीत, बऱ्याचशा वाईट गोष्टी पण घडत असतात. पण मी असं म्हणेन की हे जरी खरं आहे की आपल्या हातात ते नाहीये, पण त्या गोष्टीकडे पाहायचं कसं हे तर आपल्या हातात आहे. म्हणजे आपण जी काही घटना घडली आहे किंवा जी गोष्ट आहे त्याकडे आपण कसं बघायचं हे तर आपल्या हातात आहे. ती गोष्ट घडणं न घडणं हे जरी आपल्या हातात नसलं तरी सुद्धा. म्हणजे कसं, आता या अनिताचीच गोष्ट बघा ना. अनिताला कॅन्सर झाला असं डॉक्टरनी निदान केलं. ती डॉक्टरकडे जाऊन आली आणि मग तिला भेटायला तिची मैत्रीण आशा आली.
ती आल्यावर अनिता म्हणते, तरी बरं माझा आजार हा पहिल्याच स्टेजला आहे, काहींचा तर तिसऱ्या स्टेजला असतो म्हणे. आता औषधोपचार तरी मला करता येतील, थोडा त्रास होईल हे खरं, पण सहन करेन मी. पैशांची पण जमवाजमव करावी लागेल, मेडिक्लेमची चौकशी करायला लागेल, उपचारांच्या दिवशी मी जाईन तेव्हा माझ्या घराच्या कामांची सोय करून ठेवावी लागेल, शिवाय ऑफिसमधल्या रजा किती शिल्लक आहेत ते पण मी बघते. तरी बरं मला ह्या सर्वांची जुळवाजुळव करायला हातात वेळ आहे आणि मी हे सगळं ठरवलेलं असलं तर मुलांची पण फारशी धावपळ होणार नाही. आशा तिच्याकडे अवाक होऊन बघत होती. खरं तर आशा हादरून गेली होती. तिला वाटलं होतं की अनिता हताश होऊन बसली असेल, पण नाही. आपण समस्येकडे कसे बघतो, त्यानंतर कसा विचार करतो हे खूप महत्वाचं असतं. सर्व असूनही काय नाहीये ह्याचा आपण बऱ्याचदा विचार करत बसतो आणि दुःखी होतो. आपल्याकडे असलेल्याचा जरा विचार करूया, बघा समाधान आणि आनंदाचा अनुभव नक्कीच येईल. जरा वेगळ्या अँगलने विचार करून त्या परिस्थितीकडे बघूया आणि तसा विचार केला तरी बरं असं जरा असं तुलनात्मक विचार करूया, म्हणजे नक्की आपल्या लक्षात येईल की आपल्याकडे काय आहे आणि मग सकारात्मक विचारांचा उगम नक्की येईल. एखादी हवेची झुळूक आली की आपल्याला सुखद अनुभव देऊन जाते. आपण लावलेल्या झाडाला फूल आलेलं बघूनही खूप आनंद होतो. अशा या दिसायला छोट्या छोट्या गोष्टी आहेत, अगदी लहान लहान आहेत, पण या लहान लहान गोष्टीतूनच आपल्या रोजच्या जीवनात आपण आनंद अनुभवूया. होतं काय की आपण मोठ्या ध्येयाकडे नजर ठेवून असतो आणि मग हे वाटेतले जे छोटे छोटे सुखद अनुभव असतात त्याकडे आपला कानाडोळा केला जातो आणि मग त्यातून मिळणाऱ्या आनंदाला, सुखाला आपण पारखं होऊन जातो. आपल्याला काय मिळालंय, आपल्याकडे काय आहे हे बघूया आणि समाधानी होऊया. चिंता, भीती, मत्सर, दुःख या नकारात्मक विचारांच्या जागी आपण सकारात्मक विचार करूया. आता कामाचा ताण आहे ताण आहे असं करत रडत बसण्यापेक्षा असं का नाही आपण म्हणायचं की अरेच्छा माझ्याकडे तरी काम आहे, मला नोकरी आहे, आजूबाजूला बघा किती बेकार आहेत, म्हणजे नोकरी आहे हे सकारात्मक गोष्ट आहे आणि मग तो कामाचा ताण आपण सकारात्मकरित्या हाताळूया. आणि लक्षात ठेवूया की परिस्थिती ही कधीही अशी कायम राहत नाही, म्हणजे it's a temporary phase, you know anything, म्हणजे चांगलं आनंदाचं म्हणा किंवा दुःखाचं म्हणा, हे टेम्पररी फेज असते. आज माझ्याकडे दुःख आहे हे टेम्पररी आहे, ते कायम राहणारं नाहीये, ते जाईल आणि त्याच्या मागून सुख हे येणार आहे, हे आपल्या मनाला आपण सांगायला हवं. कितीही मोठी समस्या असली तरी मी त्याला धीराने सामोरे जाणार असंच प्रत्येक व्यक्तीने म्हटलं पाहिजे. प्रत्येक समस्येला उत्तर हे नक्की असतं, गरज असते ते ते उत्तर शोधून काढण्याची. आपण स्वतःवर विश्वास ठेवून आपण ते उत्तर शोधूया, समस्येला सामोरे जाऊया, म्हणजे आपल्याला सुख, शांती, समाधान नक्की मिळू शकेल. तर मंडळी, पुढील काही पंक्ती तुम्हाला कशा वाटतात ते बघा. बसायला आराम खुर्ची आहे, हातामध्ये पुस्तक आहे, डोळ्यावर चष्मा आहे, इतकं मला पुरेसं आहे. निसर्गामध्ये सौंदर्य आहे, निळे आकाश, हिरवी झाडे, सूर्योदय, पाऊस आणि इंद्रधनुष्य आहे, इतकं मला पुरेसं आहे. जगामध्ये संगीत आहे, स्वरांचे कलाकार आहेत, कानाला सुरांची जाण आहे, इतकं मला पुरेसं आहे. बागांमध्ये फुलं आहेत, फुलांना सुवास आहे, तो घ्यायला मला श्वास आहे, इतकं मला पुरेसं आहे. साधं पण चवदार जेवण आहे, सुमधुर फळं आहेत, ती चाखायला रसना आहे आणि मी ते खाऊ शकते आहे, इतकं मला पुरेसं आहे. जवळचे नातेवाईक, मित्रमंडळी आहेत, मोबाईलवर का होईना पण संपर्कात आहेत, कधीतरी भेटायलाही येतात, इतकं मला पुरेसं आहे. डोक्यावरती छत आहे, कष्टाचे दोन पैसे आहेत, दोन वेळा दोन घास आहेत, इतकं मला पुरेसं आहे. देहामध्ये प्राण आहे, चालायला त्राण आहे, शांत झोप आहे, इतकं मला पुरेसं आहे. याहून आपल्याला काय बरं हवं? जगातील चांगलं घेण्याचा, आनंदी आशावादी राहण्याचा विवेक आहे, इतकं मला पुरेसं आहे, इतकं मला पुरेसं आहे. तर चला मग आपल्याकडे जे जे आहे त्याबद्दल आपण विचार करूया. आपले आणि आपल्या सभो सभोवतालच्यांचं जीवन आपण शांत आणि समाधानी बनवायचा प्रयत्न करूया. तर मंडळी, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा. खूप जणांपर्यंत सकारात्मक विचारांची विचारधारा पाठ पोहोचवण्याचा प्रयत्न करूया. त्याच्यासाठी हा भाग बऱ्याच जणांना शेअर करा. आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा ही विनंती. तेव्हा आज इथेच थांबूया. पुढच्या भागात नवीन विषयासह भेटू. तोपर्यंत आनंदी, समाधानी आणि सुखानी राहा. नमस्कार.